आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय एकता रॅली उत्साहात संपन्न. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, नेहरू युवा केंद्र व जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय एकता रॅली उत्साहात संपन्न झाली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांनी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व हिरवी झेंडी दाखवून पदयात्रेत प्रारंभ केला. त्यांनी सांगितले की लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाच्या एकीकरणासाठी आयुष्य वाहिले. त्यांच्या 150व्या जयंतीनिमित्त घेतली जाणारी ही रॅली देशातील विविधता, एकता आणि शांततेचा संदेश या पदयात्रेच्या माध्यमातून देण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलंय. ही पदयात्रा सरदार वल्लभभाई उद्यान, जमनालाल बजाज रोड येथून सुरुवात होऊन जुनी मनपा कार्यालय, गोपाळटी, नाशिककर ज्वेलर्स, पाच कंदील मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, बारापत्त रोड इथं पदयात्रेचा समारोप झाला. यावेळी राष्ट्रीय एकता या विषयावर पथनाट्य सादरीकरण करण्यात आले. या रॅलीत विविध शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आज आपण या ठिकाणी एका रॅलीचं आयोजन केलेलं आहे. जिल्हास्तरीय रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आपले लोहपुरुष, आपल्या देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आहे आणि त्यानिमित्त पूर्ण देशामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा प्रकारची एक मोठी रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये शासनाचे सर्व विभागांचा सहभाग आहे आणि त्या व्यतिरिक्त जे आपल्या जिल्ह्यातील किंवा आपल्या शहरातील जे विविध शाळा आहे, विविध माध्यमांच्या शाळा आहेत, विविध भाषिक शाळा आहेत, त्या सगळ्यांचा यामध्ये सहभाग आहे. अतिशय उत्साहाचं असं वातावरण आहे आणि हे जे आयोजक आहे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आता ही जी रॅली आहे पूर्ण शहरातले जे मुख्य भाग आहेत त्या ठिकाणी फिरणार आहे आणि पूर्ण समाजाला एक मेसेज दिला जाणार आहे की आपली राष्ट्रीय एकात्मता ही अबाधित राहणं गरजेचं आहे आणि त्या त्या दृष्टीनं या रॅलीचं निश्चितच अतिशय चांगलं महत्त्व आहे. मी या सर्व आयोजकांना आणि जे विद्यार्थी आहेत, त्यांचे टीचर्स आहेत, त्यांचे शाळा आहे, त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.